तर मंडळी नमस्कार, आमच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आम्ही दापोलीला दापोलीला निघालो दोन दिवस, सॅटर्डे संडे, छोटी ट्रिप. अलिबाग झाली, आता दापोलीला ऑलरेडी आमचा प्लॅन होता जायचा, तर आपल्या गावी जाणार आहोत, दापोली शिरशिंगे. तर आम्ही मी आणि माझे काही मित्र आहोत, त्यांच्या त्यांची ओळख करून देईन मी. बरेच जण होतो, पण काही जण कामानिमित्त म्हणा किंवा असं बरेच ह्याच्यामुळे कॅन्सल झाले, त्यांना येता आलं नाही. तर आम्ही आता निघालो आहे. दोन दिवसाचा ब्लॉग छोट्या छोट्या पार्ट्समध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. लास्ट टाईमचं गाव, आपलं घर बीर सगळं दाखवलं आहे, पण थोडं यावेळी पावसाची मजा घ्यायची म्हणून आम्ही चाललो थोडं आराम करायला. दगदगीच्या जीवनातून, रोजचं आपलं स्ट्रगलिंगचं हे, त्यातून थोडा आराम म्हणून. आपली साडेनऊची गाडी होती, पण गाडी लेट झाली. गाडीवाल्याचा फोन आला की गाडी लेट अजून बोरिवलीलाच आहे. तर बघूया, ब्लॉग कंटिन्यू करूया. तर मंडळी आम्ही गाडीची वाट बघतोय, थोडी गाडी लेट झाली आहे, त्यामुळे I think ट्रॅफिकमध्ये अडकले असं मला वाटतं. पाऊस पण येतोय, बारीक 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 आहे. आपली सगळी मंडळी इकडे उभी आहे. बघूया, गाडीचा प्रवास चांगलाच असेल, कारण की गाडी प्रिया ट्रॅव्हल्सची गाडी आहे आणि बेटर आहे, म्हणजे नवीन गाडी आहे, त्यामुळे काय एवढा प्रश्न येत नाही. सगळ्यांची सगळी तयारी तर झाली आहे, बघूया. हां, गाडी कधी येते. गाडीने त्रास दिला पाहिजे. आली नाही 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 नाही, साई दत्त आहे. घेऊ तुला व्हिडिओमध्ये, सगळ्यांची ओळख करून द्यायची ना, ओळख ओळख करून द्या. थांब थांब. तर मंडळी मी तुमची ओळख करून देतो माझ्या मित्रमंडळीजवळ. हा अतुल आहे. अतुल आहे कर भाई,
हाय.
एवढा एवढा आहे.
एवढा आमचा एवढाच असतो भाई.
आणि अतुलची वाईफ ज्योती, बाजूला तिचे वडील उभे आहेत. आणि हा आमचा एकुलता एक बादशाह, बादशानी बादशानी बबन अमृत आहे, तिथे दिव्या बसले आहेत.
शिगवणाचा शिगवण, शिगवणांचे एकुलते चिरंजीव.
आम्ही पाच सहा किती सहा जण, आम्ही सहा जणच आहोत. आमच्यामध्ये आमची जाडी नाही आले ना, जाडी नाही आले, पप्पू ललित नाही आलाय.
जाडी नाही आले.
ब्लूटूथ स्पीकर घ्यायला पाहिजे होता, टाइमपास झाला असता स्पीकर घेतला असता.
अजून गाडीची वाट बघतो, येईल आता गाडी, I think दहा मिनिटात, बघूया.
आली सुप्रिया, आली सुप्रिया आली.
अमृत
अमृत दिसतं काय?
दिस.
गरम गरम भाऊ.
तर मंडळी, आम्ही आता गाडीत बसलो आहे. ॲक्च्युली आपली सिटिंग अरेंजमेंटवाली होती सीट, पण खालती एक कपल आहे, त्यांचं छोटंसं बाळ पण आहे, तर ते झोपलेलं.
नेट ऑन कर दोन मिनिटं. नेट ऑन कर दोन मिनिटं.
तर ते म्हणत होते की जरा थो थोड्यासाठी ॲडजस्ट कराल का? म्हणलं, आम्ही बोललो बाई आपल्याला झोपायला मिळतं तर कशाला. म्हणलं, आम्ही एकदम फुल खुशी खुशी, हा हा ठीक आहे आम्हाला चालेल म्हणून. तर मी आणि अमृत आम्ही वरती झोपलो आहे. आणि मला आम्हाला मला आता पश्चाताप होतो की शंभर रुपयासाठी विचार केला, पण जर स्लीपर बुक केली असते ना तर फुल सुकून होता.
फुल फुल कम्फर्ट झोन वेडी वर यायला पाहिजे होतं.
Seriously full full com full comfort zone आहे फुलमध्ये एकदम, म्हणजे एकदम पद्धतशीर.
हा, शंभर रुपये वर झाले असते आणि झोपून गेले असते.
आणि व्ह्यू पण इथून चांगलं दिसतं एकदम असं, आणि भारी वाटते.
शंभर रुपये यूज झाले असते.
बघूया आता ते कधी सांगतात आम्हाला की आमच्या जागेवर जा म्हणून.
वर्थ होतं आपले रे.
इथे लाईटची पण सिस्टम आहे, लाईट आहे, I think charging point पण आहे. हा चार्जिंग पॉईंट पण आहे,
फुल कम्फर्ट झोन.
बऱ्याच गोष्टी आहेत. आणि इथे सामान, ह्या साईडला सामान ठेवायला आहे.
तो बघ ब्लॉगर, बघ ब्लॉगर बघ.
खूप बेटर आहे, खूप बेटर वाटतं. बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला एकदा इथून. हा ना मेरी जान, बाहेरचा व्ह्यू बघा, एक नंबर दिसतोय. रस्त्याला लागले आणि दिवसातून दिवसाची तर भारी वाटलं, भारी व्ह्यू आला असता. आता इथे आम्ही ह्याला आहे, धारावीच्या I think त्या पॉईंटला आहे. तर मंडळी आता आम्ही खालती, मी आणि अमृत खालती आलो. त्या लोकांना वरती झोपायचं होतं, त्यामुळे सिटिंग अरेंजमेंट परत चेंज करायला लागले. आम्ही आमच्या सीटवरती आलो आहे. मॅडमचं काम चालू आहे, वर्क फ्रॉम होम. उद्या पण वर्किंग आहे, अतुलला पण वर्किंग आहे. बघूया, अतुल पण वर्किंग आहे. आता उद्या सकाळी गेल्यावर बघू उद्याचा काय प्रोग्राम आहे. पाऊस थोडाफार रिमझिम रिमझिम चालू आहे. पाऊस पडला पाहिजे ना जरा. पाऊस नाही पडत आहे, पाऊस पडला पाहिजे जोरात. थोडा पाऊस पडला की कसं थोडा पाण्या बिण्याचा प्रॉब्लेम आहे ते सगळे सॉल्व्ह होतील, नाही तर शॉर्ट होऊन जाईल मोठा खूप. तर आता जेवून तर आलेलो, पण आता परत भूक लागली, त्यामुळे गाडी कधी कुठे थांबेल बघूया, त्याच्यावर डिपेंड काय खायचं काय नाही. बाकी सगळे झोपले वाटते आणि बाकी सगळे झोपले. लाईट्स पण सगळे घालवले, आम्ही फक्त आमची लाईट लावून ठेवले का तर ही काम करते म्हणून.
काय तर मंडळी, आम्ही आता ह्या हॉटेलला थांबलोय. खाया प्यायला जास्त काही वेळ नाही आहे, त्यामुळे काही खात नाही आहे. फक्त जरा चटरपटर काहीतरी घेतलंय यातून. तर गुड मॉर्निंग मंडळी, आम्ही आता दापोलीला पोचलो, दापोली सिटीमध्ये. इथून आता दापोलीच्या सगळ्या सीट्स उतरवून ही गाडी उन्हवऱ्या साईडला जाईल, टेटवली उन्हवऱ्या साईडला. मग तिथे जाता जाता आम्ही मध्ये शिरशिंगे फाट्यावरती उतरू. एक नंबर वाटतंय बाहेरचं वातावरण, पक्षी सगळे ओरडतायत ते. पाऊस पण बऱ्यापैकी येऊन जाऊन येऊन जाऊन होता, असं काय मोठा ह्याच्यात नाही. आणि बघा झोपा बघा किती काढलेल्या आहेत. तर उतरल्यावरती दाखवतो काय क्लायमेट असेल, काय व्ह्यू असेल. बाकी सगळे पण झोपले आता, उठले हळूहळू. बघूया. गावचं क्लायमेट एक नंबर आहे. अजून प्रॉपर असं उजाडलं नाहीये, उजाडलं काय उजाडलं नाही, उजाडलं नाही अजून प्रॉपर.
काय?
तर मंडळी आम्ही आता पोचलोय.
जाताना लागेल ना डिमांड?
काय हो, जाताना लागेल नाही, जाताना नाही लागणार.
बघितला, गेला पाऊस.
आम्ही पोचलो आता. क्लायमेट
ऍक्टिंग केली फक्त.
चायचा जोर आहे.
स्वागत केलं नाही कुत्र्याने आपलं.
आम्ही आता पोचलोय
हो हो हो. हम्म.
आणि क्लायमेट बघाल तर एकदम एक नंबर आहे, एकदम पद्धतशीर, खूप भारी वाटतंय. पावसाळ्याच्या सीझनला गावी यायचं म्हणजे एकदम. आता परत दोन महिन्याने येऊच गणपतीला. सांगू शकत नाही शब्दात काय वाटतंय ते, पण खूप भारी वाटतंय, रिलॅक्स एकदम. मुंबईच्या जीवनापेक्षा गावचं जीवन खूप बेटर आहे. माणूस ॲटलिस्ट दहा वर्ष त्याच्या म्हणजे जो मरणार आहे ॲटलिस्ट दहा वर्ष तरी एक्स्ट्रा जगेल, एवढी तर नक्कीच शुअरिटी.
हा पण काम करणार ना अजून.
पाऊस क्लायमेट तर आहे पण पाऊस नाही आहे. प्रवास पण एकदम व्यवस्थित झाला, गाडी एकदम कम्फर्टेबल होती.
काम तर सहा वाजता नाही काम चालू.
जाताना आता विचार करायचा आहे की स्लीपरची तिकीट काढायची असं, बघूया भेटली पाहिजे आधी.
ही तेरी आहे. अशीच सेम असं आळूची आमची
तेरी की हळू आहे.
तेरी आहे. आळू आहे ना.
अमृत परेड चालू कर तुझी.
असं काय दुखणार आहेत ना तुझे.
पाय ना पाठ दुखून आला माझे.
माझं पण पाठ लय दुखतोय. कसं झोप मी काय केलेलं माहितीये? हे जॅकेट बघ. हा, मी काय केलेलं, हिचं जॅकेट असं घेतलं माझ्या उशी अशी असते आणि अशी झोपलेली. नंतर थंडी होती का मध्ये?
सगळे तुझ्या नवऱ्याने काढलेले फोडलेले.
तर मंडळी आम्ही पोचलोय घरी आता, फ्रेश बिश सगळे झालेत आणि झोपायची तयारी करायची होती पण लाईट गेले, त्यामुळे झोप आता कोणाला येणार नाही. म्हटलं तोपर्यंत पत्त्याचा डाव खेळूया. आणि क्लायमेट बघाल ना भाई, एक नंबर आहे, एक नंबर क्लायमेट, एक नंबर. पाऊस आत्ताच येऊन गेला जस्ट थोडासा. बाकी साफसफाई तर काल पप्पा आले त्यामुळे त्यांनी करून ठेवलं आहे. बघूया आता दोन दिवस लगेच निघून जातील गावचे. दोन दिवसात जेवढा जेवढा आराम करता येईल तेवढा करायचा आहे. कुठे आम्ही बाहेर जास्त जाणार नाही आहोत, इथल्या इथेच. रिसॉर्टला गेलो तर जाऊ, ते पण बघू, डिपेंड ऑन जर ओपन असेल तर कसं काय. तर हा ब्लॉग मी कदाचित इथेच थांबवतो आणि पुढचा ब्लॉग जे काय असेल तो वेगळा कंटिन्यू करेल. तर तुम्ही व्हिडिओज आत्ताच्या ह्या गावच्या कंटिन्यूस बघा, मी टाकत जाईन. आणि कसे वाटतात हे आम्हाला नक्की लाईक करून आणि कमेंट करून सांगा. आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, सबस्क्रायबर वाढले पाहिजेत जास्त. बाय.